चोरीच्या 2 मोटरसायकल जप्त करत गुन्हे शाखा युनिट 2ने एका आरोपीलाही ताब्यात घेतलंय. नाशिक शहर व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करून आळा घालणे याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिले. 27 जुलै 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाचे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, राजेंद्र घुमरे, मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, स्वप्नील जुंद्रे यांनी सामनगाव रोड, चाळेगाव शिव रस्ता, वीट भट्टीजवळ नाशिक रोड येथे सापळा रचून प्रथमेश भाऊसाहेब ताजनपुरे, वयवर्ष 20, Ishwar Kripa bungalow, Samangaon road, RPF centre समोर नाशिक रोड याला ताब्यात घेतलं. 2 चोरीच्या मोटरसायकल विक्री करण्यासाठी गिराईक शोधत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने त्याला छापा टाकून कारवाई करून ताब्यात घेण्यात आलं. या 2 मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्याने सदरच्या motorcycle Nashik road police station हद्दीतून चोरी केल्याची पोलिसांना कबुली दिली. नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील 2 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एकूण 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपीला पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे जमा करून मोटरसायकलचे 2 गुन्हे उघडकीस आणण्याची उत्कृष्ट कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2 ने केली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिटकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, राजेंद्र घुमरे, मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, स्वप्नील जुंद्रे यांनी पार पाडली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.